पांढरकवडा शहरात गांजा विकण्यासाठी आलेल्या amaravati येथील तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी आरोपीकडून 5 किलो 209 ग्रॅम गांजा जप्त केला आहे.
शेख जावेद शेख साबीर वयवर्ष 30 असं अटकेतील संशयित आरोपीचं नाव आहे. एक जण गांजा विक्रीसाठी बसस्थानकात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे बसस्थानक ते स्टेडियम जाणाऱ्या रोडवर सापळा रचला. यावेळी एक संशयित आढळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पोटाला दोरीच्या सहाय्यानं काहीतरी घट्ट बांधल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. पोलिसांनी गाठ सैल करत प्लास्टिकची मोठी पत्री आणि आत गांजासारखे ओलसर अंमली पदार्थ भरून असल्याचं आढळून आलं. यावेळी 32,254 रुपये किमतीचा 5 किलो 209 ग्राम गांजा जप्त करण्यात आला.
आज दिनांक 13/2/2024 रोजी पांढरकवडा पोलीस स्टेशन येथे गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की बसस्टँड पांढरकवडा येथे एक इसम सोबत गांजा घेऊन तो विक्री व वाहतूक करण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगाने पांढरकवडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे साहेब व त्यांच्या पथकाने सदर गोपनीय इसमास पंचासमक्ष ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये एकूण 5 किलो 200 ग्राम एवढ्या वजनाचा गांजा, ज्याची अंदाजे किंमत 31,000 रुपये हा आढळून आलेला आहे. या प्रकरणामध्ये जो संशयित इसम आहे शेख जावेद, राहणार amaravati, याच्यावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला रीतसर अटक करून पुढील कारवाईसाठी विद्यमान न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. आजची जी ही कारवाई आहे, ही कारवाई आपल्या यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन पांढरकवडा येथील टीमने केलेली आहे.